नमस्कार, मी सीमा पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत आगरी पद्धतीचा चमचमीत दोडका. दोडका काहीसा गोडसर असतो, त्यामध्ये आगरी पद्धतीने केलेला स्पेशल त्यांचा झणझणीत तिखट आणि तेवढाच चवदार मसाला आणि खोबऱ्याचं वाटण घालून केलेली ही दोडक्याची भाजी अतिशय मस्त लागते. एकदा ही भाजी खाल्ली की पुन्हा पुन्हा खावीशी वाटते. म्हणूनच आज आपण आगरी पद्धतीचा चमचमीत दोडका करणार आहोत. सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी मी हा दोडका घेतलेला आहे, हा पाव किलो घेतला आहे आणि चांगला कोवळा बघून घेतलेला आहे. या दिवसामध्ये कोवळेच दोडके येतात. ही मी मूठभर चण्याची डाळ घेतलेली आहे आणि ती रात्रभर पाण्यामध्ये भिजवलेली आहे. १ कांदा बारीक चिरलेला आहे, १ टोमॅटो बारीक चिरलेला आहे, हे लाल तिखट आहे आणि हे अर्धी वाटी मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि मूठभर कोथिंबीर घेतली आणि ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. कोथिंबीर आहे ही, तेल, मीठ, हे राई जिरं आहे, आलं लसणाची भरड आहे, हा आगरी मसाला आहे, हळद आणि हिंग. प्रथम ना आपण ही जी चण्याची डाळ भिजवून आणलेली आहे ना, ती आपण साधारण वाफवून घेणार आहे एक 5-7 मिनिटं. म्हणून मी ह्या भांड्यामध्ये काढली आहे कढईमध्ये आणि थोडंसं पाणी घालूया आता आपण ह्याच्यामध्ये आणि ही गॅसवरती ठेवून एक साधारण 5-6 मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत. आपण ह्या दोडके घेतलेले आहेत, त्याचं आपण तुकडे करणार आहोत. पण त्याच्या तुकडे करण्याच्या अगोदर या ज्या शिरा आहेत ना, या कडक असतात, त्या शिरा आपण काढून घेणार आहोत आणि सालं त्याची जेवढी होईल तेवढी काढून घेणार आहोत आणि मग त्याचे तुकडे करणार आहोत. सोल्याच्या साहाय्याने आधी आपल्या ज्या या शिरा आहेत त्याच काढायच्या. ह्या शिरा आहेत ना, ह्या पौष्टिक असतात, त्याची हे चटणी खूप छान होते. तीळ आणि भाजलेलं खोबरं त्याचं कूट घ्यायचं आणि ते घालून मीठ वगैरे घालून खूप छान होते. थोडा मसाला घालायचा, टेस्टी लागते एकदम. दोडके आपले सोलून झालेले आहेत, त्याच्या शिरा मी डब्यात घालून ठेवलेले आहेत. मी त्याच्यानंतर चटणी करणार आहे मी म्हटल्याप्रमाणे. आता ह्याचे आपण तुकडे करूया. तर तुकडे तुम्हाला कसे हवे तसे करायचे, पण आपण असे दाखवते.
पुढे करायचे. दोडकी आपली चिरून झालेली आहे छान. आता आपण फोडणी देऊयात. दोडक्याची भाजी करण्यासाठी मध्यम गॅसवरती मी हे एक पॅन ठेवलेला आहे. त्याच्यात आता आपण तेल घालूया, साधारण 2-3 चमचे घालूया. तेल पसरून घेऊया चांगलं. आणि त्याच्यामध्ये मी आता हे राई आणि जिरं घेतलेली आहे ती घालूया. हिंग घालूया थोडंसं आणि हळद पण घालूया थोडी. त्याच वेळेला आपण हे आलं आणि लसणाची जी भरड करून घेतली ती पण घालूया. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. लसणाचा जरा वास मोडला की आपण कांदा घालूया. कांदा छान मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आणि दुसऱ्या गॅसवरती आपली ही चण्याची डाळ आपण वाफवत ठेवलेली आहे, ती दुसऱ्या गॅसवरती आहे. साधारण 5-6 मिनिटं आपण वाफवायची. नंतर आपण ती डाळ फोडणीला घालतो, त्या फोडणीमध्ये भाजी बरोबर ती शिजते, पण थोडी आणखीन चण्याची डाळ जरा शिजायला वेळ घेते, म्हणून ती आपण एक 5-6 मिनिटं आधी वाफवून घेणार आहोत. कांदा जरा मऊ होऊ दे म्हणून 2-3 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. कांदा फोडणीला घालून 2-3 मिनिटं झाली आहेत, छान वाफ आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया. धणा पावडर घेतलेली आहे 1 चमचा साधारण घालूया. हा आगरी मसाला आहे, हा मी 1 चमचा घालते. त्यांचा दोडका छान झणझणीत असतो आणि चमचमीत असतो, म्हणून जरा मसाला मी आगरी मसाला जास्त घालते. आणि आपण जे वाटण करून घेतलेलं आहे सुकं खोबरं आणि कोथिंबीर ते घालूया.
ह्या स्टेजला आपण मीठ पण टाकून घेऊया, कारण आपण वाटण आणि हे घातले त्याच्यामध्ये चांगलं तेल सुटेल आता. तर आपण त्या ह्याच्यामध्ये आधीच थोडंसं मीठ घालूया आणि नंतर मग आपण दोडका चाखून बघणार आहोत. भाजी वाटलं तर आणखी मीठ घालू शकतो. आता ह्याच्यामध्ये मी साधारण अर्धा पेला पाणी घालते, म्हणजे आपलं हे जे आता वाटण आपण घातलेलं आहे ते शिजायला मदत होईल. आपण जर पाणी घातलं नाही तर आपलं वाटण करपून जाईल, म्हणून थोडंसं मी अर्धा पेला पाणी घालते आहे. आणि आता आपण हे मध्यम आचेवरती हे सगळं शिजवून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत. म्हणजे याला छान असं शिजेल आणि तेल पण सुटेल. 4-5 मिनिटं झालेली आहे, मसाला शिजवायला ठेवलाय. वाव, मसाल्याला किती सुंदर असं तेल सुटले बघा, आपल्या रंग पण छान आलाय आणि तेल पण सुटलेलं आहे. मसाला तयार झालेलाच आहे आपला. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया आणि आपण जी डाळ, चण्याची डाळ आपण थोडंसं पाणी घालून वाफवायला ठेवलेली 5-6 मिनिटं, ती पण आहे, ती आता त्याच्यामध्ये फोडणीत घालूया आपण. म्हणजे आता या फोडणीबरोबर ती आणखीन उरलेली जी शिजायची राहिलेली आहे ती पण शिजून जाईल, कारण आता आपण त्याच्यामध्ये दोडके पण घालणार आहोत. 2 मिनिटं फक्त आपण ह्याच्यात वाफ घेऊ, कारण आता टोमॅटो घातले, 2 मिनिटं आपण वाफ घेऊया आणि मग आपण दोडके घालणार आहोत ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये. 2-3 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. हे काय आहे माहितीये, मसाला शिजायला आपल्याला वेळ लागतो, तसंच चण्याची डाळ पण शिजायला वेळ लागते, म्हणून आपण चण्याची डाळ शिजवून घेतली, मसाला पण आपण भाजीचा शिजवून घेतलेला आहे. दोडकी आहेत ही कवळी आहेत, ती पटकन 5 मिनिटं, हार्डली 5 मिनिटांमध्ये ते शिजून होतात, म्हणून बाकीचे आपण आधी शिजवून घेतले. तर आपण ही दोडकी या तयार झालेल्या मसाल्यामध्ये घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता हे भाजी, ही भाजी अतिशय चवदार होते, खूप छान लागते. पाणी घालूया आपण थोडंसं. तुम्हाला पाण्याचं प्रमाण म्हणजे रस्सा कसा हवा आहे, कमी हवा आहे जास्त हवा आहे, त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी अधिक तुम्ही करू शकता. छान ढवळून झालेलं आहे आपलं. आता आपण परत एक साधारण 5-6 मिनिटं थोडंसं पाणी घालते आणि 5-6 मिनिटं आपण झाकण देऊन ठेवूया भाजीवरती. गॅस आपण मध्यम ठेवलेला आहे. 5-6 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आता.
भाजीचा सुगंध सगळ्या घरभर पसरलेला आहे. सुंदर झाली आपली भाजी, मस्त एकदम. आता आपण गॅस घालवूया आणि 2 मिनिटं झाकून ठेवूया. 2 मिनिटांनी आपण आपला दोडका सर्व करूया. आगरी पद्धतीचा रंगमगीत आणि चमचमीत दोडका तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.